घटस्थापनेच्या घटासोबत धान्य का पेरतात हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. घटस्थापनेचा घट म्हणजे स्त्रीचे गर्भ आणि पृथ्वीचं प्रतीक सुद्धा आहे. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये स्त्री आणि भूमीचं एक अजोड नातं आहे. म्हणून तर भूमीला आपण माता देखील म्हणतो. जसे स्त्रीच्या उदरातून प्रजनन होऊन माणसाचा जन्म होतो, तसेच धान्याची बी ही अंकुराच्या रूपात पृथ्वीच्या गर्भातून बाहेर येते. म्हणून तर ghatsthapana करताना आपण धान्य देखील पेरतो. Navratri हा सण प्रजनन, सृजनशीलता, सुफलता याचं महत्त्व अधोरेखित करतो. स्त्रीचं गर्भ आणि आपली भूमी हे दोन्ही नवनिर्मितीचे उगमस्थान आहेत. त्यामुळे स्त्री शक्तीचा आदर आणि पूजा करण्याचाच हा उत्सव आहे. कारण या दोन्ही शक्ती आहेत म्हणून आज आपण जिवंत आहोत, बहरत आहोत. आधुनिक काळातही आपण आपली मुळं कधीच विसरू नये म्हणून देवी या काळामध्ये स्वतः स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आपल्यामध्ये मूर्तीच्या रूपानं प्रकट होते. धन्यवाद.